छत्रपती शाहू महाराजांच्या विजयाच्या औपचारिक घोषणा फक्त राहिलेली आहे, मात्र शाहू महाराज समर्थक हे आता विजयोत्सव साजरा करतायत. काही युवक इथे आलेले आहेत, काय सांगाल, कुठून आला आहात?
आम्ही ग्रामीण भागातून आलेलो आहोत. शाहू महाराजांचा विजय म्हणजे ही खऱ्या अर्थानं सगळ्या जनतेने आपल्या निवडणूक हातात घेतली होती, त्यामुळे विजय हा निश्चित होता आणि शाहू महाराज चांगल्या लीडनं आता निवडून आलेले आहेत. फक्त औपचारिकता राहिलेल्या विजय याचं तर श्रेय म्हणला तर बंटी पाटील साहेबांचे आम्ही कार्यकर्ता आहे, त्यांचा खऱ्या अर्थानं मोलाचा वाटा आहे. त्याचबरोबर गड आला पण सिंह गेला असे PN साहेब फक्त आमच्यातून नाही आहेत, त्यामुळे त्यांच्या पण करिअरमधनं चांगलं लीड पडलेलं आहे आणि शाहू महाराज खऱ्या अर्थानं आता विजयी झालेले आहेत आणि जनतेनं जी इलेक्शन हातात घेतली होती.
काय सांगाल, शाहू महाराज आज गुलाल पडलेला आहे, श्रेय कुणाला द्या?
श्रेय प्रथमतः आम्ही आमच्या साहेबांना म्हणजे बंटी पाटील साहेबांना याचं श्रेय देतो की एका बाजूला सर्व जिल्ह्यातील नेते एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला वैयक्तिक एकटे बंटी पाटील साहेब आणि कैलासवासी PN. Patil साहेब या दोघांनी गाठ बांधली जोरात आणि शाहू महाराजांना 10 हत्तींचं बळ देऊन या ठिकाणी भरपूर मताधिक्याने ही सीट आता आलेली आहे असं समजण्यात काय समजलं म्हणजे.
आजचा महाराजांचा गुलाल पडतोय, पण यात PN पाटलांची उणीव जाणवते का?
होय, कारण आता PN साहेब असायला पाहिजे होते आमच्यात, कारण त्यांच्यामुळे तर करवीरचं लीड आणि म्हणजे एक अर्थी जसा कोंढाणा तानाजी मालुसरेने महाराजांना दिला आणि गड आला आणि सिंह गेला अशी अवस्था या ठिकाणी आज झालेली आहे आमची. PN साहेब असते तर अजून आम्हाला थोडा म्हणजे आनंद वाटला असता. या दुःखामध्ये आम्ही आनंद साजरा करतोय.
तर कोल्हापूर काय सांगाल, PN Patil आज PN Patil असतील किंवा आज गुलाल पडलेला आहे, काय सांगाल, काय भावना आहेत?
ही जर निवडणूक बघितली साहेब तर अत्यंत विखारी प्रचार केलेला, म्हणजे जातीवादाचा याला रंग दिलेला, पण कोल्हापूर हे पुरोगामीच कोल्हापूर आहे हे आज कोल्हापूरकरांनी सिद्ध करून दाखवले या ठिकाणी. शाहू महाराज राजर्षी शाहू महाराजांची पुण्याई आज खरोखरच आपल्या इथं छत्रपतींच्या रूपानं पुण्याला आलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि कोल्हापूर हे पुरोगामी आहेच आणि इथून पुढेही राहणारच या ठिकाणी, हेच आम्हाला सांगू शकतो.
विरोधी आघाडीनं जाणीवपूर्वक धर्मकारण करण्याचा प्रयत्न केला असा तुमचा आरोप आहे का, किंवा त्या संदर्भानं काय सांगाल?
धर्मकारण करण्याचा प्रयत्न केलाच, कारण की जुलै महिन्याची दंगल झाली त्यामध्ये हे सगळं दिसून आलेलं आहे. त्यावेळी सुद्धा विद्यमान शाहू महाराजांनी स्वतः त्यामध्ये जातीने लक्ष घालून तो जे काही धार्मिक वातावरण निर्माण झालेलं होतं ते शमवण्याचा देखील प्रयत्न केला. त्यामध्ये सुद्धा शाहू महाराजांची प्रतिमा ही त्या ठिकाणी खूपच उंचावली आणि हा एक जनतेचा विजय आहे आणि जनतेने ठरवलेला उमेदवार आणि पहिल्यापासूनच एक मॅन्डेट हे सेट झालेलं आहे की काही जरी झालं तरी यावेळी शाहू महाराजच येणार आणि ते मॅन्डेट आज पूर्णत्वास जातंय असं दिसून येतं.
धन्यवाद. तर हे होते कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातून आलेले काही युवक. विरोधकांनी कितीही धर्मकारण करण्याचा प्रयत्न केला, धर्माच्या आधारावर मतं फोडण्याचा प्रयत्न केला, तरी कोल्हापूर जिल्ह्यानं जे ठरवलेलं आहे तसाच निकाल लागला असल्याचं मत युवकांनी म्हटलंय. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा Live Marathi.